मे महिना सुरू आहे आणि हा मे महिना वृश्चिक राशीसाठी कसा असणार आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर मे महिन्याचं मासिक राशी भविष्य सांगणार आहे. मित्रांनो, शक्ती, तपश्चर्या आणि परिवर्तन हे तीन शब्द मे महिन्यातील तुमचं भवितव्य ठरवतील. मंगळ हा तुमचा स्वामी असल्यामुळे तुम्ही साहसी, स्फूर्तिदायक आणि थेट कृती करणारे आहात. मात्र या महिन्यात तुम्हाला संयम, सहनशीलता आणि भावनात्मक समज आवश्यक आहे. यश, प्रेम आणि आरोग्य मिळवायचे असल्यास थोडं तुम्हाला शांत राहावं लागेल. नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही क्षेत्रामध्ये मोठ्या गोष्टी घडणार आहेत. जे नोकरी करत आहेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. काहींना प्रोजेक्ट्स हँडल करण्याची संधी मिळेल, तर काहींना दुसऱ्या शाखेत ट्रान्सफर होऊ शकते. वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील, पण अहंकार आणि वादविवाद टाळा. ऑफिसमध्ये तुमचं बोलणं आणि वागणं नीट सांभाळा. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मे महिना भांडवली गुंतवणूक, नवीन क्लायंट्स किंवा संपर्क विस्तार यासाठी योग्य आहे. सोशल मीडिया, ऑनलाईन जाहिरात आणि शब्द प्रचारावर लक्ष द्या. मित्र, नातेवाईक यांच्यासोबत आर्थिक व्यवहार करताना स्पष्टता आणायला पाहिजे. आर्थिक स्थिती सरासरी राहील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो, पण अनपेक्षित खर्च, दुरुस्ती, प्रवास, आरोग्य तपासण्या यामुळे तुमचं बजेट थोडं बिघडू शकतं. जास्त कर्ज घेणं टाळा. जास्त जर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असाल तर अनुभवी आणि तज्ज्ञ लोकांचा सल्ला घ्या. प्रेम, जीवन आणि वैवाहिक संबंध यामध्ये काही घडामोडी होऊ शकतात. एकमेकांना समजून घेणं आवश्यक आहे. तुमच्या मनात असलेली भीती, शंका किंवा द्विधा स्पष्ट बोलून मोकळं करा. नात्यांमध्ये पारदर्शकता ठेवा. विवाहित लोकांनी जोडीदाराचा सल्ला महत्त्वाचा मानावा. प्रेमात असलेल्यांसाठी नवीन कमिटमेंट घेण्याची विचार तुम्ही करायला पाहिजे, पण वेळ घेऊन निर्णय घ्या. आरोग्य ही महत्त्वाची बाब ठरेल. थकवा, रक्तदाब, ॲसिडिटी किंवा मस्क्युलर पेन याचा त्रास जाणवू शकतो. व्यायाम किंवा प्राणायाम आणि योग्य आहार याचा समतोल राखा. गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. शरीराकडे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जीवनात तुमचं स्थान मजबूत आहे, पण काही घरगुती वाद उद्भवू शकतात. वारसत्व, मालमत्ता किंवा जबाबदाऱ्यावरून वाद होण्याची शक्यता आहे. मात्र तुम्ही शांत राहून परिस्थिती हाताळाल. आई वडिलांची तब्येत तपासावी. एखादं धार्मिक किंवा शुभकार्य घडू शकतं. विद्यार्थ्यांसाठी मे महिना अभ्यासात लक्ष केंद्रित करायला कठीण जाईल. डिस्ट्रॅक्शन खूप राहतील, पण संयम आणि शिस्त ठेवल्यास उत्तम प्रगती होऊ शकते. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्यांना चांगली संधी मिळेल. वैज्ञानिक, विज्ञान, टेक्निकल, मेडिकल किंवा स्पर्धा परीक्षा जर दिलेली असेल तर यश नक्की मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन या महिन्यात प्रबळ राहील. मंगळ ग्रहामुळे तुमची शक्तिशाली मंत्र, तांत्रिक उपाय किंवा साधना याकडे तुम्ही वळू शकता. मंदिर, तीर्थक्षेत्र किंवा हनुमान जयंतीसारख्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुम्हाला अंतर्मनातून शांतता शोधावी लागेल. शुभ दिवस आहे चार, नऊ, सतरा आणि सत्तावीस मे. सावध राहण्याचे दिवस आहे सहा, चौदा आणि पंचवीस मे. हे होते वृश्चिक राशीचे मे महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करावे. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.